पिये भैया, पाणी पिये बाबा. हे रेडकून बारक्या पाणी पिलंय ना, त्याच बादलीत दिले म्हणून ते पिये ना, वास घेते. खडूस आहे नुसतं. चारा आता मोबाईल पण पकडायचा आणि चारा पण टाकायचा जमत नाही, म्हणून असा टाकायचा. माणसांना वाटतं करत नाही, तसं नसतं, आम्ही करतो पण दिसत नाही. हे बघा, हे तर शिंगावच घ्यायला तयार असतं कायम, जवळ जावं तर. जा आता खा, तसंच उराव पडलं तुझ्या. मारतो ना मग काय करणार, रेडा आहे. बादली ठेवली ती काढूनच दे ना तिथं. आता काय करायचं, राहू दे तसंच, थोड्या वेळानं जावला बोलवीन आणि काढून घेईन. ते एक रेडूक राहिलं. हे इकडं आमच्या गवताच्या गंजी आणि इकडं आमची गुरं आणि शेणी खत जमा करून करून ठेवायचं. तिथं गेलेले काढायला पण ते लईच वरी हातालाच आहे ना, मग म्हणलं इथं आहे ना, हेच टाकू आपलं. हे छोटी छोटी इथं दोन घेऊन जायची ना अशी गुरांपर्यंत हातात बसेल तेवढं. आता मोबाईल नसता हातात तर भरपूर नेली असते एकदम, पण टाकल्या ते तिथं होतीत ना दोन चार, दोघंच राहिलेली, ते एक एक पेंडा टाकला की थोड्या वेळाने परत टाकायचं. आमचं रेडूक राहिलंय टाकाय नाही, याला टाकलेलं ह्याचं संपवलंय ना. धर अरे तुला खाली टाकलंय की बाबा, ते खा की. हे बघ, पायाखाली ठेवलं ते आणि ते वरचं खायला गेलं. खाते ते आता सगळी टाकले चारा पाणी. पाण्याची बादली काढायची पण भीती वाटते लात मारल. कशी काढू, खाण्यात गुंतलंय तर काढू का, पण लात मारली तर लय मागात पडेल. राहू दे, नको. कशा आहेत आमच्या म्हशी रेड, कमेंट करून नक्की सांगा. इथे बघा बोरिंग चालू आहे आमची.
आवाज येतोय का? पाणी चालू आहे खळाखळा. तिथं बोरिंग लावले आता आणि यांना चारा दिलाय. दुपारचं असंच बसायला लागतं. जे कोणी असेल ना गावाला घरात, त्याला दुपारचं असं बसायला लागतं, कारण की वांढरं येतात सगळी ह्या मळा खायला. मळा, आंब्यांची, पेरू वगैरे, पपया, सगळा मळाच मळा आहे आमचा. मळ्यातल्याच घरी आहे सध्या. कसले आंबे आले ते. मुंबईला 200 रुपये कैरे आहेत आणि गावाला आता आलोय तर पाहिजे एवढे आहेत. नुसतं आंब्यांची बाग आहे आमची, पाहिजे एवढे आहेत. पण आता आहेत ना म्हणून खायची इच्छा नाही. जिथं मुंबईला होतं ना तर असं वाटत होतं विकत घेऊन खावं, कैऱ्यांचं सीझन आलंय. आता घरात हाय, 2 दिवस झाला आले तर खायची इच्छा पण होईना. हाय ते बघूनच, कैऱ्या बघूनच पोट भरलं की हा एवढ्या झाडांना कैऱ्या मस्त मस्त आल्या. तर हे वळीनं असं ना पूर्ण आंब्यांचे आहेत इकडं वळीनं पूर्ण, म्हणजे एक एक लाईन अशी लावलेली, त्या लाईनीपासनं तिथून ते हे परत इथं, परत इकडे, इकडे बघा नारळाचं, तिकडे परत तिकडं पपईचे आहेत, मागच्या बाजूला आहेत ना तिकडं घराच्या बाजूला पपईच्या वगैरे भरपूर बाग आहेत. हे पावटा वगैरे, ही पाईपलाईन बघा मधून कशी, इकडून अशा नळ्या सोडल्या त्या प्रत्येक वळवंडाला, पाणी प्रत्येक झाडाला भेटलं पाहिजे. दिवसातनं तर दर अर्ध्या तासाने मोटर चालू असते, दर अर्ध्या तासाने. म्हणून अजून एवढं रान आमचं हिरवगार आहे, तिथून घर पण दिसत नाही, एवढं रान भरलंय. त्या साईडला घर आहे पलीकडे. चला नक्की सांगा कमेंट करून कसा वाटला आजचा व्हिडिओ छोटासा. गावाला आलोय आम्ही. तक्षू आणि तक्षूचे पप्पा जंगलात गेलेत महाबळेश्वरच्या राहायला आणि मी हाय घरी, का तर जंगलाची मला भीती वाटते म्हणून. पण हे पण काही जंगलापेक्षा कमी नाही, पण घर आहे, काय वाटत नाही, आजूबाजूला गाव आहे. नक्की कमेंट करून सांगा कसा वाटला आजचा छोटासा ब्लॉग. Bye bye.